परत एकदा मी तुमचं स्वागत करतो आणि तुमचं श्रीगंदा तालुक्यातील मालिका आम जनतेच्या वतीनं या ठिकाणी तुमचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द मोहम्मद आपले नवनिर्वाचित खासदार हे आज आणि दर्शनासाठी उपस्थित राहिले आपल्या विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं सर्व आमचे महाविकास आघाडीचे नेते मंडळे असू सर्वच आमचा तरुण वर्ग असू यांच्या आश्रयामुळं आज मला त्या ठिकाणी विजयशीर प्राप्त झाली आणि ती प्राप्त झाल्यानंतर आपण देवदेवतांचे आशीर्वाद घेतले पाहिजे देवदेवतांसमोर नतमस्तक झालं पाहिजे या हेतूने आज मी शेख मोहम्मद महाराजांच्या दर्शन घेतलं आणि महाराजांना बाबांना प्रार्थना केली की येणाऱ्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघातील अनेक प्रलंबित प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची या ठिकाणी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला गरज आहे त्यामुळं आज या ठिकाणी बाबांसमोर नतमस्तक झालं आणि मला निश्चित खात्री आहे हे सर्व प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी परमेश्वर मला ताकद देईल पारनेर पाठोपाठ पार्ट श्रीवंद देखील आपल्याला मोठं मतदेखी दिलं आहे श्रीगोंदा मतदारसंघासाठी काय नक्की काय मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मी ज्यावेळेस जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून केलं त्यावेळेस माझ्या समोर एक लक्षात आलं बऱ्याच वेळा पाणी आहे पण शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही पाण्याचा प्रश्न श्रीवंद तालुक्यात महत्त्वाचा आहे आणि त्याबरोबरीने एक बेरोजगारीचा प्रश्न पण सगळ्यात प्रामुख्याने मुख्य प्रश्न येतो पाण्याचा प्रश्न तो प्रश्न निश्चित आपण येणाऱ्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांचं समाधान होईन अशा पद्धतीने तो प्रश्न सोडू बेरोजगारीच्या बाबतीतसुद्धा माझा अजिंठा आहे प्रत्येक तालुक्यात एम आय डी सी झाली पाहिजे तो अजिंठा सुद्धा आपण व्यवस्थितरित्या प्रत्येक ठिकाणी औद्योगिकरण वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहे आता निवडून आल्यानंतर शरद पवार आपले ज्येष्ठ नेते आहेत यांच्यावर काय संभाषण झालं किंवा काय शुभेच्छाचा फोन वगैरे निकाल झाल्यानंतर निकाल ज्यावेळेस लीड होतं त्याच वेळेस पवारसाहेबांचा फोन आला पवारसाहेबांनी शुभेच्छा दिल्या आता नवीन आता आपण खासदार झाला आहात तर किंवा दक्षिण काय आपली नवीन रचना काय असेल काय नवीन विजन सगळ्यात महत्त्वाचं आता सध्या ज्वलंत प्रश्न येतो माझ्या शेतकऱ्यांसमोर कांद्याची निर्यातबंदी उठली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या दुधाला बाजारभाव मिळाला पाहिजे त्यामुळे आचारसंहिता उठल्यानंतर मी शेतकऱ्यांच्या कांद्याची निर्यातबंदीबाबत आणि दुधाच्या दरवाढीबाबत एक आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे काल नगरमध्ये एक वाईट गटाला तुम्ही सांगितलं की भाजपच्या स्टेजवर असून काही जी वेगळी शक्ती आहे अदृश्य शक्ती आहे ती आम्हाला सांगितली नक्की कोण म्हणता येईल कोण आहे काय सांग कसं असतं राजकारणामध्ये काही सस्पेन्स असतात काही सिक्रेट असतात त्यामुळं त्या गोष्टी मी सांगू शकत नाही पण त्यांचं मीडियाद्वारे आपण ज्यावेळेस सगळ्यांचं आभार मानले त्यामुळे त्यांचेसुद्धा आभार मानणे हे आपलं कर्तव्य आहे त्यामुळे मी त्यांचेसुद्धा आभार मानले सुजय विखे प्रेस मीडियावाल्याला दांडकेवाल्या म्हणून म्हटले आणि त्यांची अवस्था झाली तर तुमच्याबरोबर सोशल मीडिया हे दाणकेवाले आहे त्याबद्दल काय सांगायला सोशल मीडिया हा सध्याच्या परिस्थितीत राजकारण असू किंवा ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार असो त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने अंकुश ठेवण्याचं काम करतो म्हणजे जे प्रशासन चालतं त्या प्रशासना खऱ्या अर्थाने अंकुश ठेवण्याचं काम करतो ते म्हणजे आमचा प्रेस मीडिया असो किंवा सगळ्या डिजिटल मीडिया असू ते करतात त्यांच्याबाबत बोलणं हे चुकीचं आहे शेवट आज त्यांच्यामुळं खऱ्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचतात त्यांच्यामुळं ज्या ठिकाणी चांगल्या गोष्टी तसं त्या समाजा पोचतात अन्याय अत्याचार एखाद्या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी जर अधिकारी वर्ग जर त्या गोरगरिबांना न्याय देत नसेल तर या माझ्या मीडिया मा च्या माध्यमामुळं त्यांना न्याय देणं भाग पडतं त्यामुळं ही एकदम आज या प्रशासनामधील हा तिसरा स्तंभ म्हणून या यंत्रणेकडे आपण पाहतो एक दोन प्रश्न येतो जिल्हा विभाजनाचा विषय हा अनेक दिवसापासून प्रलंबित आहे आता तुम्ही खासदार झाला जिल्हा विभाजनासाठी प्रयत्न करणार का जिल्हा विभाजन तर झालं पाहिजे जिल्हा विभाजन झालं तर आपल्या भागाला अजून अजून विकासाची चालना मिळेल आणि दुसरा शेवटचा प्रश्न की सध्याला तर स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभेची निवडणुका आहेत श्रीगंधा तालुक्यासाठी नक्की काय रणनीती राहणार आहे या श्रीगोंदा तालुक्यातच नव्हे पण या नगर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये सर्वच्या सर्व काय सर्वच्या सर्व महाविकास आघाडीचे आमदार या जिल्ह्यामध्ये निवडून येण्यासाठी मी माझ्या प्रयत्नाची पराकाष्ठा करणार आहे श्रीगंधा यांची भूमिका काय असते महाविकास आघाडी चा निर्णय हाच त्या प्रतिष्ठानचा निर्णय असेल आणि दुसरं असं श्रीगोंद्यामध्ये नेहमी संपर्क राहण्यासाठी आपण करणार काय नाही इथं आमचे सगळे स्थानिक नेते मंडळी आहे त्यांच्या माध्यमातून प्रत्येकाशी संपर्क राहण्याचा प्रयत्न करणारे आणि मी एक मोबाईल कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे पाहिलं होतं त्यामुळं मला काय असं कुठं ऑफिस कुणाला बसायची आवश्यकता नाही माझं मोबाईलवर यंत्रणा चालते इथं जरी आलं तुम्ही राहुलदादांचं ऑफिस आहे पुढं गेलं की बाबासाहेबांचं घनशामानांचं आहे आमचे नगराध्यक्ष मनोहरदादा पोटेंचं आहे आमच्या राजू राजूदा गोरेंचं आहे आमचे एम डी शिंदेंचं आहे साजन भाई यांचं आहे हे सगळ्यांचं ऑफिस आहे माझंच ऑफिस आहे ना त्याच्यामुळे सगळ्याच ऑफिसमधून बसून आपला करायचा शेवटचा प्रश्न तुम्ही आता सांगितलं की इथं प्रत्येक जण हा खासदार आहे आणि मी सेवक आहे बरोबर संकल्पना काय शेवट राजकारणामध्ये जनता ही राजा असते आणि जनतेचा जो प्रतिनिधी असतो तो सेवक असतो ही व्याख्या जर समजली तर तो लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थाने समाजाचं काम करू शकतो आता बऱ्याच वेळा राजकीय राजकारणामध्ये एखादा लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर तो स्वतःला राजा समजतो आणि त्या जनतेला माझ्या मतदार जनतेला त्यांना एकदम प्रजा समजतो आणि तुच्छ समजण्याचा प्रयत्न करतो हे चुकीचं आहे पण आज मी माझ्या या जनतेला राजा समजतो आणि मी त्यांचा एक सेवक आहे मी ज्यावेळेस मी सेवक समजणार आहे त्यावेळेस त्यांची प्रामाणिक मी सेवाच करण्याचं काम करणार आहे ओके श्रीगोंधाच्या अपेक्षा